सर्वप्रथम मी सर्व नांदेडच्या जनतेचे आभार मानतो आणि अत्यंत अटीतटीच्या निवडणुकीमध्ये नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमधून माझा हा विजय झालेला आहे. माझा विजय स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचा आशीर्वाद भक्कम पाठी आहे असल्यामुळं आणि जनतेची साथ या सर्वांच्या सहकार्यामुळं या ठिकाणी हा विजय सुखकर झालेला आहे.
अ, जो वेळ लागला होता, अवधी लागला होता, तो नेमका कशासाठी लागला होता? काय ऑब्जेक्शन होता, आक्षेप होता का?
नाही नाही ऑब्जेक्शन वगैरे काही नव्हतं, कारण ते शीट्स वगैरे बघ- बनवून ऑब्झर्वर वगैरे व्हेरीफाय करून त्याच्यासाठी हा अवधी लागलेला आहे. ते बाय बाय प्रोसेसचा भाग आहे.
विधानसभेमध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना क्लीन स्वीप मिळाली आहे, मात्र लोकसभेमध्ये तुम्ही निवडून आलात. काय विजयाचं गणित होतं, का असा फरक झाला? कारण विधानसभा पूर्ण महायुतीला आहे.
नाही, आपण जर बघितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या सर्व जागा ह्या महायुतीने जिंकलेल्या आहेत, पण या ठिकाणी जनतेने मला लोकसभा पोटनिवडणुकीसाठी मतदान केलं आणि मला वाटतं की हे लोकांचं एक प्रेम आहे चव्हाण परिवाराविषयी, काँग्रेस पार्टीविषयी. आणि जे काँग्रेस पार्टी जेव्हा अडचणीत होती तेव्हा स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना हा गड राखला होता. मला वाटलं ज मला वाटते जनतेने परत आशीर्वाद त्यांना दिलेले आहे.